पेण येथील सोबती संस्थेतर्फे गर्भाशयाच्या मुखावरच्या कॅन्सरबाबत 10 ते 14 वयोगटातील 800 मुलींना सर्व्हायकल सेंटरतर्फे विनामूल्य प्रतिबंधक लस देण्यास 22 जूनपासून सुरुवात करण्यात आली. त्यासाठी या महत्त्वाच्या व मेगा प्रकल्पाची 18 जूनपासून पालकांमध्ये जागृती व संमतीपत्रे घेण्यात आली. या जनजागृती मोहिमेअंतर्गत मुलींच्या पालकांना लसीविषयी माहिती देऊन त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी डॉक्टर सोनाली वनगे आणि डॉक्टर नीता कदम यांनी मार्गदर्शन करून जनजागृती केली असल्याची माहिती सोबती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी दिली. 22 जून रोजी प्रत्यक्ष लसीचे डोस देण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आले असून लसीकरण शुभारंभ आज पेण एज्युकेशन सोसायटीच्या कन्या शाळा, इंग्रजी माध्यमिक शाळा, जय किसान विद्यामंदिर वडखळ, कोयसोची माध्यमिक शाळा वढाव व इतरही शाळांमधील मुलींना डोस देऊन करण्यात आला. यावेळी विषय तज्ज्ञ महिला वैद्यकीय अधिकारी यांची या कार्यक्रमात उपस्थिती होती. या उपक्रमासाठी जीविका foundation, rotary club of Thane hills, rotary club of Panvel elite, doctor Sonali Wange, सोबती संस्थेचे सर्वेसर्वा बापूसाहेब नेने यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अतिशय महत्त्वाच्या विषयांवर ही मोहीम हाती घेतली असल्याचे सोबती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितले. पेण शहर आणि तालुक्यातील 10 ते 14 वयोगटातील विद्यार्थिनींनी या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन करून मुलींना कॅन्सरपासून कायमस्वरूपी मुक्ती मिळावी यासाठी सोबती संस्थेने पाऊल उचलले असल्याचे ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितले.
नमस्कार. आज 22 जून 2024ला पेण एज्युकेशन सोसायटीच्या मना नेने कन्या विद्यालयात एक सोबती संस्था पेण, ज्याचे फाउंडर आणि संस्थापक आणि सर्वेसर्वा आदरणीय बापूसाहेब नेने आहेत, तर या संस्थेच्या अंतर्गत एक खूप मोठा प्रोजेक्ट इथे होतोय लसीकरणाचा. आणि हे साधं सुद्धा लसीकरण नाही आहे, तर कॅन्सर प्रतिबंधक म्हणजे जे HPV vaccination म्हणतात की 9 ते 14 वयोगटातल्या मुलींना हे जर व्हॅक्सिन दिलं तर त्यांना भविष्यात कधीच सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर होणार नाही, अशा प्रकारची ही जी लस आहे, व्हॅक्सिन आहे, ते 1500 मुलींना देण्याचा आमचा आज टार्गेट आहे. आत्ता तो कार्यक्रम सुरू आहे. फक्त मना नेने कन्या विद्यालयाच्याच मुली नाही, तर पेण एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मिडियमच्या मुली आणि थोडंसं जर व्हॅक्सिन आम्हाला लक्षात आलं की ते पुरतं आहे, तर आम्ही पेण जवळच्या खेडेगावातली जी मंडळी आहेत आणि ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांना देखील आम्ही बोलवलं इथे. आणि काही जण स्पॉट बुकिंग पण इथे रजिस्ट्रेशन करून आता मुलींचं भवितव्य सुरक्षित करायला पालक इथे आलेले आहेत. आणि एवढा मोठ्या प्रमाणात लसीकरण HPV vaccination होण्याचं हा माझ्या माहितीत तरी रायगड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा हा प्रोजेक्ट आहे. आणि आमचं असं एक टार्गेट आहे की ह्या फक्त आमच्याच शाळा नाही, तर पेणमधल्या सगळ्या शाळा आणि भविष्यात कदाचित रायगडमधल्या पण सगळ्या शाळांमध्ये जाऊन 9 ते 14 वयोगटातल्या मुलींचं जे आरोग्य आहे ते आपण सेफ करूया या लसीकरणाच्या माध्यमातून. तर इतकंच सांगेन की हा जो प्रोजेक्ट होता, याला जीविता हेल्थकेअर ही जी ठाण्याची एक संस्था आहे, त्याने व्हॅक्सिनेशन पुरवलेलं आहे. त्यांची अख्खी टीम इथे 20 ते 25 जणांची आलेली आहे. त्याचबरोबर rotary club of Panvel elite आणि rotary club of Thane hills या देखील संस्थांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर पेणच्या डॉक्टर सोनाली वनगे यांच्या माध्यमातून आम्ही ह्या जीविता हेल्थकेअर फाउंडेशनपर्यंत पोचू शकलो. यापूर्वी पण इथे एक वॅक्सिनेशन कॅम्प झालेला, पण हा सगळ्यात मोठा एका शाळेत 1000च्या वर लसीकरण होण्याचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. तर सगळ्यांच्या आम्हाला वेगवेगळ्या स्तरातून सगळ्या सामाजिक संस्थांच्या आम्हाला शुभेच्छा मिळतच आहेत आणि त्यांनी पण आमच्यासोबत यापुढे येऊन आपण आधी आमचं पेण शहर आपण ह्या गर्भाशयाच्या कॅन्सरमधून मुक्त करू आणि भविष्यात आपण रायगड जिल्ह्यात पण इतर शाळांमध्ये अशा प्रकारचं आपण मोहीम हाती घेऊ. धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली वनगे. सर्वप्रथम मी आपल्या शाळेचं आणि माझ्याबरोबर आलेल्या सगळ्यांचं, ज्याच्यामध्ये आपण हे आज सर्व्हायकल कॅन्सरच्या अगेन्स्ट वॅक्सिन जे देतो, त्याचा जो ड्राईव्ह आपण सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी आज खूप मोठा मोलाचा वाटा उचलणाऱ्या लोकांचे सगळ्यांचे आभार मानते. हा जो आपण आज वॅक्सिनचा प्रोग्राम केलेला आहे, तो आहे सर्व्हायकल कॅन्सरच्या अगेन्स्ट वॅक्सिन. आपण सर्वारॅक नावाचं वॅक्सिन देतो आहे, जे सिरम कंपनीचं आहे, मानलेलं आहे, त्याचे स्टडीज झालेले आहेत आणि ते मार्केटमध्ये खूप अगोदरपासून अवेलेबल आहे आणि ते आपण प्रॉपर स्टडीनंतर, प्रॉपर विचारविनिमय करून त्याच्यानंतर आपण देण्याचे ठरवलेलं आहे. ह्यापूर्वीही मागच्या वर्षीसुद्धा, ह्या वर्षीसुद्धा हे वॅक्सिन आपण मुलींना दिलेलं आहे आणि ह्या वॅक्सिननी आपण साधारणपणे 99% मुलींना ह्या डेडलिएस्ट आजारापासून वाचवू शकतो. हा आजार म्हणजे काय? हा पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर म्हणजे सर्विक्स ह्याचा कॅन्सर आहे आणि हा जो कॅन्सर होतो, हा एक HPV नावाचा व्हायरस असतो, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, आणि त्याच्या इन्फेक्शनमुळे हा कॅन्सर होण्याचे चान्सेस साधारणपणे 95 टक्क्यामध्ये आहेत. बाकीची सुद्धा कारणं आहेत, पण ह्या व्हायरसचा ह्या कॅन्सरमध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे आणि त्याचमुळे हे एक वॅक्सिन आहे अवेलेबल. कुठल्याही कॅन्सरसाठी वॅक्सिन अवेलेबल नाही आहे, पण फक्त ह्या कॅन्सरसाठी वॅक्सिन अवेलेबल आहे, जे ह्या व्हायरसच्या अगेन्स्ट काम करतं. त्या व्हायरसचं इन्फेक्शन त्या मुलीला होत नाही आणि त्याच्यामुळे कॅन्सर होण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. आता हा जो ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे, त्याचे जवळजवळ 100 प्रकार, 100 स्ट्रेन्स अवेलेबल आहेत.
तर आज हे जे आपण वॅक्सिन देतोय ते क्वाड्राव्हॅलंट आहे. त्याच्यामध्ये आपण चार प्रकारचे जे व्हायरस, पॅपिलोमा व्हायरसचे स्ट्रेन्स आहेत ते ह्याच्यामध्ये आहेत, जे मॅक्झिमम कॉज करतात सर्व्हायकल कॅन्सर. आणि त्याच्यामुळे ह्या चारचं प्रोटेक्शन मिळाल्यामुळे त्या मुलीला भविष्यामध्ये सर्व्हायकल कॅन्सर होण्याची शक्यता जवळजवळ 99%नी कमी होते. ह्याच्यासारखी अतिशय चांगली गोष्ट नाही. आता आपण जर बघितलं तर कॅन्सरचं प्रमाण इतकं जास्त वाढत चाललेलं आहे की दर 50 बायकांमध्ये एकीला हा कॅन्सर होतो आणि ह्या कॅन्सरमध्ये जर डायग्नोसिस झाला नाही तर मृत्यू होण्याचं प्रमाण शेवटच्या स्टेजमध्ये खूप जास्त आहे. म्हणजे अगदी आम्ही 5 इयर्स सर्वायकल रेटमध्ये बोलतो, तर जर ग्रेड 4मध्ये, म्हणजे हा जर कॅन्सर पसरला तर फक्त 7% लोक, 7, 7 एवढी लोकच ह्याच्यातनं वाचू शकतात. तर आपण हे वॅक्सिन देऊन आज 1500 मुलींचा ह्या कॅन्सरपासून बचाव केलेला आहे. याच्यासारखं उत्तम कार्य कुठलंच नाही. आणि I am really very happy and again very thankful to those who have come with me to save our girls, save our new generation from this deadliest cervical cancer. Thank you so much.
नमस्कार, मी डॉक्टर नीता कदम, जनरल प्रॅक्टिशनर पेनमध्ये आहे. तसेच मी ज्युवेनाईल जस्टिस बोर्डची मॅजिस्ट्रेट म्हणूनही रायगड जिल्ह्यासाठी काम करत करत आहे. हे करत असताना माझ्या लक्षात आलं की मुलींमध्ये बऱ्याचशा गोष्टींच्या अवेअरनेस नाही. त्यामुळे डॉक्टर सोनाली वनगे आणि ॲडव्होकेट मंगेश नेने सर यांच्या मदतीने आजचा हा जो कार्यक्रम आहे वॅक्सिनेशनचा, सर्वायकल वॅक्सिनेशन कॅम्प, जो प्रिकॉशन बेसवर आपण वॅक्सिन करणार आहोत. जगातला हा माझ्या मते एकमेव कॅन्सर आहे की ज्याचं प्रिकॉशन म्हणून वॅक्सिन देण्यात येतं आहे आणि ते वॅक्सिन यापूर्वीही सोनाली मॅडमच्या मदतीने बऱ्याच प्रमाणात दिलं गेलं आहे. असं असलं तरी आमची पूर्णपणे कन्याशाळा ही मुलींची शाळा असल्याकारणाने आमच्या जेव्हा लक्षात आलं की खूप मुली या वॅक्सिनपासून वंचित आहे, तेव्हा या मुलींना आम्ही एकत्र करून वॅक्सिन देण्याचा निर्णय घेतला. मॅडमच्याही आणि माझ्याही म्हणण्यानुसार पहिल्यांदाच 1500 वॅक्सिन मुलींना एका प्लॅटफॉर्मवर देण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. यापूर्वी या वॅक्सिन संदर्भात माहिती लोकांना मिळावी आणि पालकांनी संमती द्यावी यासाठी कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यामध्ये आपण पालकांचा अवेअरनेस कॅम्प पहिले घेतला. अवेअरनेस कॅम्पमध्ये पालकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून आम्ही संमतीपत्र लिहून घेतली, त्याच्यावर सही घेतली आणि त्यानंतर मुलींना वॅक्सिन देण्यात आलं. वॅक्सिन दिल्यानंतरचीही काळजी आम्ही डॉक्टर्स घेतो आहोत. डॉक्टर सोनाली, डॉक्टर मी स्वतः, आम्ही दोघींच्या मदतीने वॅक्सिन दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. जरी काही त्रुटी त्यामध्ये आढळल्यास किंवा थोडासा ताप आला किंवा दुखलं तर या संदर्भात विनामूल्य त्यांची ट्रीटमेंट केली जाईल याची खात्रीही आम्ही दिली. आणि अशा पद्धतीने जवळपास आता 1200 ते 1300 मुलींना आज वॅक्सिनेशन या प्लॅटफॉर्मवर देण्यात येणार आहेत. आमच्याकडे 1500 वॅक्सिन आहे. थोडासा एज ग्रुप आपल्याला कॅल्क्युलेट करून द्यावा लागतो आहोत, परंतु त्या एज ग्रुपमध्ये न बसणाऱ्या मुलींनाही नंतर वॅक्सिन देण्यात येईल याची खात्री सोनाली मॅडमने दिली आहे. आणि यापूर्वीही हा वॅक्सिनेशन प्रोग्राम अशाच पद्धतीने चालू राहील. मला नाही वाटत की पेनपेक्षा जास्त वॅक्सिन कोणत्या शहरामध्ये मुलींना फ्रीमध्ये देण्यात आले आहेत किंवा प्रयत्न केले गेले आहेत. या गोष्टीचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे की पेनमधल्या आदिवासी वाड्या, ग्रामीण भाग यांच्यापर्यंत आम्ही खूपशा लेवलला पोहोचलो आहोत. पूर्णपणे हा झाला असं म्हणता येणार नाही. ज्या दिवशी पेनमधली किंवा पेनच्या पेरिफेरीतली प्रत्येक मुलगी म्हणेल की मी वॅक्सिनेशन घेतलं आहे आणि आमच्या मुलींना सर्व्हायकल कॅन्सरसाठी कुठेही भविष्यात जावं लागणार नाही, हे होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने आमची सोबती सोबत होती म्हणूनच हे शक्य झालं, याचा आम्हाला नक्कीच अभिमान राहील. धन्यवाद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.